वरिष्ठ लिपिक स्थापत्य विभाग विभाग नियंत्रण कार्यालय रा.प. धुळे श्री आनंदराव बाबूराव देवरेंचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील SRP petrol pump समोरील विभाग नियंत्रण कार्यालय येथे कार्यरत असलेले वरिष्ठ लिपिक स्थापत्य विभाग विभाग नियंत्रण कार्यालय श्री आनंदराव बाबूराव देवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. ते प्रदीर्घ 36 वर्षानंतर सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा येथील सभागृहात पार पडला. तर दिनांक 4 नोव्हेंबर 1989 ते 31 ऑक्टोबर 2025 या अशा एकूण 36 वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर आनंदराव देवरे हे आज सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभाग वाहतूक अधिकारी सौरभ देवरे, कामगार अधिकारी प्रवीण पाटील, विभाग अभियंता मानेसाहेब शिरसाट गुरुजी, चव्हाण सर, मोरे आबा, वाडिले साहेब, पांडव साहेब, ॲडव्होकेट दीपकजी शिंदे, डॉक्टर अश्विन कुमार देवरे, इंजिनियर अक्षय कुमार देवरे, भरतगीर गोस्वामी, सिद्धार्थ सोनवणे, संजय देवरे, कैलास देवरे, प्राध्यापक दीपक देवरे, मोहन भोई यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. तर यावेळेस आनंदराव देवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून आनंदराव देवरे यांचे एकूण 36 वर्षात केलेल्या कामाची आठवण करून देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरतगीर गोस्वामी यांनी केले.
साधारण अर्ध्या तासापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आपण सत्कारमूर्ती यांच्या जीवनाविषयी, यांच्या कामकाजाविषयी आपण ऐकत आलेलो आहोत. मला खरं तर जो काही नोकर वर्ग आहे, आपण जे नोकरदार माणसं आहोत, त्यांच्या आयुष्यातले दोन दिवस खूप महत्त्वाचे वाटतात. एक म्हणजे आपला पहिला दिवस जेव्हा आपण जॉईनिंग करतो आणि दुसरा दिवस जो म्हणजे आपण सेवानिवृत्त होतो. पहिला दिवस याच्यासाठी महत्त्वाचा असते की आपण या नोकरी करताना किंवा नोकरीवर लागताना आपल्या ज्या अपेक्षा असतात, आपल्या ज्या आशा असतात जीवनाविषयी, की आपण त्या समाजामध्ये काहीतरी नाव कमवणार, आपण नोकरी करून जे काही आर्थिक लाभ मिळणार त्याच्यामधून आपल्या कुटुंबियांचं पालनपोषण करतो आणि ताट मानेनं आपण जगायचं असं ठरवतो. त्यानंतर आपण नोकरी करत असताना वेगवेगळ्या अडचणी, वेगवेगळ्या समस्या, जसं की आता आपण सांगितलं की ST महामंडळामध्ये बऱ्याच लोकांची अनुभवायला भेटते की आपली आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसताना देखील प्रामाणिकपणे काम करून आपल्या कुटुंबियांचं पालनपोषण करणं, मुलांना शिकवणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या चांगल्या प्रकारे करणं हे सगळ्यांना जमत नाही. परंतु आज आपण जे सत्कारमूर्ती पाहतोय त्यांनी ते असं चांगलं जमवलं, त्याचं ते चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि एक उदाहरण दाखवून दिलं की प्रामाणिकपणे काम केलं तर देव आपल्याला कशाची कमी पडून देत नाही आणि आपलं सर्व नेहमीच चांगलं होतं.
आणि सेवानिवृत्तीचा दिवस म्हणजे असं असते की आपण जे स्वप्न पाहिले होते नोकरीवर लागताना, ते पूर्ण होत असताना दिसतात आणि आपलं एका क्षणामध्ये पूर्ण आयुष्य आपल्याला आठवते की आपण कशा परिस्थितीतून आलोय आणि आज आपल्याला या महामंडळाने आपल्याला असं काय दिलंय. जसं आबाजींनी काव्यपंक्ती जेव्हा इथं व्यक्त केली, त्यामध्ये खूप काही सांगितलं. तेवढं जरी नाही सांगितलं तरी पण सांगितलं की माणसाच्या वागण्यानुसार समोरचे लोक मान देतात आणि ते तरी आपल्या हातात असते. आणि ते त्यांनी आपल्या वागण्यातून आपले जे नातेवाईक असतील, आपले सहकारी असतील, आपले वरिष्ठ असतील, त्या सगळ्यांना दाखवून दिले की पण मी एक चांगला व्यक्ती आहे, जे फक्त चांगला कर्मचारी म्हणून नाही, तर त्यांच्या मुलांच्या बोलण्यातून लक्षात आले की ते एक चांगले वडील, चांगला व्यक्ती म्हणून त्यांनी आयुष्य व्यतीत केलेलं आहे. आणि निश्चितच आपण सगळ्यांनी अशा सत्कारमूर्तींकडून शिकायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एसटी महामंडळ एवढं नावारूपाला आलं, हे काही लगेच एका दिवसात एवढं मोठं झालेलं नाहीये. हे जे जुने लोक आहेत त्यांनी जी मेहनत घेतली खऱ्या अर्थाने, आज जरी आपण म्हणत असतो की आम्ही या विभागाचे अधिकारी एसटी महामंडळामध्ये आम्ही मोठ्या पदावर काम करतो, तर ही जी ओळख आहे एसटी महामंडळाची खऱ्या अर्थानं त्यांनी मिळवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आज आपण सांगू शकतो की आम्ही एका चांगल्या संस्थेमध्ये काम करतोय. त्याच्यामुळे निश्चितच हे महामंडळ एवढं मोठं होतंय तर श्री देवरेजी सारख्या कर्मचारी अधिकाऱ्यांमुळेच हे एवढं नावारूपाला आलेलं आहे. त्याच्यामुळं महामंडळाच्या वतीनं आम्ही तुमचे खरं तर धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण बघितलंय की त्यांची पण तब्येत चांगली दिसते, नाहीतर रिटायरमेंट आल्यावर बरेच लोक शुगर, बीपी या त्रासामुळं थोडेसे म्हणजे काय म्हणतात त्याला वीक होतात आणि आनंद जो आपण रिटायरमेंट झाल्यानंतर करायला पाहिजे, ते पैसे खर्च करायला पाहिजे, फिरायला पाहिजे, तशी परिस्थिती राहत नाही. पण त्यांच्याकडे बघून असं वाटतं की त्यांची तब्येत आणखी चांगलीच आहे. इतकंच नाही तर त्यांचे सासरे बुवा पण आता बघितले, 81 वर्षाचे असताना एवढा खणखणीत आवाज आणि इतकं चांगले की त्यांनाही ते फिरायला घेऊन जाऊ शकतात. म्हणजे इथपर्यंत दोघांची परिस्थिती तब्येत वगैरे चांगली आहे. तर अशी त्यांची तब्येत चांगली साथ देवो, त्याचं पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जसं देवरे साहेबांनी सांगितलं, डीटीओ साहेबांनी सांगितलं की त्यांच्या धर्मपत्नीचा सुद्धा त्यांच्या आपण तरी फक्त त्यांना पाहतो इथं येतात, नोकरी करतात वगैरे, पण घरून त्यांची मनस्थिती चांगली ठेवणं, त्यांना वेळेवर जेवण देणं, त्यांची काळजी घेणं हे काकूंनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना इथपर्यंत मजल गाठता आले, सेवानिवृत्तीपर्यंत ते व्यवस्थित काम करू शकले, त्यामुळे त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि दोघांनाही पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांभाळता कामगार चळवळीमध्ये पण मोठ्या स्वइच्छेने म्हणजे नदीने भाग घेतलेला आहे. आणि आपले एसटी कर्मचारी म्हटला म्हणजे एक सेवानिवृत्तीचा एक दिवस म्हणजे त्या सुखाचा म्हणावा की दुःखाचा, कारण की आपण या अगोदर एसटीची सेवा करत असताना नातेवाईकांना कधी आपल्याला वेळ देता आले नाही. लोकांना जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा आपल्याला कामाची सुरुवात होते. अशा दगदगीच्या जीवनातून काही नातेवाईक त्यांनी सांभाळून ठेवले, तसंच सगळं मित्र परिवार पण जमवला, तर सगळ्यांच्या मनोगतामध्ये ते आलं. अशा देवराजांना मी संघटनेच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखी, समृद्धी, आरोग्य द्यावं अशी सद्गुरूची प्रार्थना करतो. दोन शब्द.
क्षण आहे. यासाठी त्यांनी आपल्या 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून नियत वयोमानाप्रमाणे आज ते या संस्थेतून निवृत्त होत आहे आणि या निवृत्तीच्या नंतरच्या काळात त्यांचं जे जीवन आहे ते अतिशय प्रेमाने, आनंदाने आणि सुखाने जाईलच, परंतु या 36 वर्षाच्या प्रवासाच्या काळात त्यांनी अतिशय मेहनतीने, प्रामाणिकपणे, सचोटीने कार्यतत्पर राहून आपलं त्या ठिकाणी सेवा बजावली आणि या सेवेचं सार्थक आज त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी तर सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांचं प्रेम, त्यांच्या सहकाऱ्यांची मनोगत पाहून भारावून गेलो की आपले अण्णासाहेब एवढे त्या ठिकाणी घरी जेवढे प्रेमळ होते तेवढेच त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये अतिशय प्रेमाने त्या ठिकाणी वागत होते. मी यापूर्वी बऱ्याचदा त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन गेलो, परंतु आजचा जो काही सोहळा आहे तो एक कौटुंबिक सोहळा आहे की ज्या कुटुंबात आपण राहतो, वाढतो, लहानाचे मोठे होतो, जिथे आपण सर्व्हिस करतो, जिथे आपली सेवा जाते, ते सुद्धा आपलं एक कुटुंब असतं. कारण 36 वर्ष सेवा देणं म्हणजे काही साधं नाही. आणि या 36 वर्षाच्या काळामध्ये त्यांना जी काही संकट आली, त्यांना ज्या काही समस्या आल्या, त्या सगळ्या समस्यांना देखील त्यांनी अतिशय धीराने आणि धैर्याने तोंड दिलं आणि त्यातून आपला जो जीवनपट आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे उलगडून दाखवला. अतिशय सर्वांसमोर अतिशय मोठं उत्तम उदाहरण घालून दिलं की कमी पगाराच्या नोकरीत सुद्धा आपण खूप काही करू शकतो. आपण आज समाजात पाहतो, अनेक लोक अधिकारी असतात, अधिकारी म्हणून त्या ठिकाणी निवृत्त होतात, मात्र निवृत्तीनंतर त्यांना कोणी विचारत नाही, त्यांचा साधा सत्कार सुद्धा केला जात नाही. असे बरेच त्या ठिकाणी उदाहरण आहेत की निवृत्त झाले मात्र त्यांचा सत्कारही त्या ठिकाणी केला गेला नाही, पण मात्र त्याला अपवाद आमचे अण्णासाहेब त्या ठिकाणी दिसले. आणि म्हणून मी अण्णांचा प्रवास त्या ठिकाणी लहानपणापासून पाहत आलोय. अगदी मी पाचवीत असताना त्यांच्याकडे शिकायला आलो एक लहान बंधू म्हणून. पाचवीपासून तर माझं महाविद्यालयीन शिक्षण त्यांच्याच त्या ठिकाणी घरी झालं. मी त्यांना नेहमी फॉलो करत आलो की ते कशा पद्धतीने वागतात. त्यांची जी काही बुद्धिमत्ता होती ती अतिशय चालाक होती. त्यांचं वाचन, त्यांचं प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करण्याची प्रवृत्ती अतिशय मला भावायची. कारण ती नेहमी, मी जरी त्यांना स्टँडवर भेटायला आलो तर ते स्टँडवरती पेपर वाचताना दिसायचे मला. जे त्यांचं ठरलेलं ठिकाण होतं स्टँडवरती पेपर वाचणं, आणि त्या पेपरमधून नुसत्या फालतू बातम्या वाचायच्या नाहीत की कुठे मारामारी झाली, कोणी काय दरोडे टाकले, तर अतिशय महत्वाच्या बातम्या त्या ठिकाणी वाचायची. मग कुठली जाहिरात आली का, नवीन काय येतंय का, नवीन काय येऊ घातलंय का, अशा प्रकारच्या बातम्या ते त्या ठिकाणी सातत्याने वाचायचे.